बुलढाणा जिल्ह्यातल्या धाडमध्ये गावगुंडानं पत्रकारास ठार मारण्याची धमकी दिली आहे. पत्रकार हल्ला विरोधी कायद्यान्वये तीन गुंडांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस गुंडांचा शोध घेत आहेत.
बुलढाण्यात ओठांवर मिसरूडही न फुटलेले काही टवाळखोर सुपारी दादा बनू पाहत आहेत. काही दिवसांपूर्वी बुलढाणा तालुक्यातील धाडमध्ये भारतीय सैन्य दलाच्या जवानाला मारहाण केल्याची सुपारी वाजवणाऱ्या गावगुंडांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात तलवारीनं केक कापून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. मोहिते यांनी ही बातमी वृत्तांकन करून प्रकाशित केल्यामुळं आठ ते दहा दिवसांनी मध्यरात्री पत्रकार वैभव मोहिते यांच्या घरासमोर जाऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना वीस सप्टेंबरच्या मध्यरात्री साडेबारा दरम्यान घडली. या प्रकरणी मोहिते यांनी पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी तीन आरोपींविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यासह अन्य विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. दिवसेंदिवस दहशत माजवणाऱ्या घटनांना अंजाम देणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाईची मागणी पत्रकार वैभव मोहिते यांनी केली आहे. फरार आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा पत्रकार संघटनांची मदत घेऊ असा इशारा देखील मोहिते यांनी दिला आहे.
या संदर्भात मी धाड पोलीस स्टेशनला तक्रार दिली, फिर्याद दिली असून पोलिसांनी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. संबंधित आरोपितांना पोलिसांनी तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची माझी मागणी आहे. मा-, माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाच्या संदर्भात मी पत्रकार संघटनेकडे सुद्धा दाद मागणार आहे.